नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पायपिंग कशी करायची हे शिकवणार आहे, ते सुद्धा तीन पद्धतींनी. ब्लाऊजच्या एका कपड्यावर मी हा मागचा गळ्याचा आकार कापून घेतलाय आणि नवीन शिकणाऱ्यांना शिवण्याची पद्धत व्यवस्थित समजावी यासाठी या कॉन्ट्रास्ट कलरच्या कपड्याची पायपिंग करणार आहे. आपल्याला हे माहिती आहे की आपण पायपिंग करण्यासाठी क्रॉसपट्ट्या कापतो, तर त्या क्रॉसपट्ट्या योग्य पद्धतीने कशा कापायच्या ते आता बघूया. पायपिंगच्या पहिल्या प्रकारासाठी मी सव्वा इंच रुंदीच्या क्रॉसपट्ट्या काढणार आहे. अगदी नवीन शिकत असाल तर तुम्ही याऐवजी दीड इंचाच्या पट्ट्या काढा. बरोबर सव्वा सव्वा इंचावर मी अशा रेषा आखून घेणार आहे. खडूच्या रेषा स्क्रीनवर कदाचित दिसत नसतील. आता या पट्ट्या आहेत तशाच कापून घ्यायच्या. पायपिंगसाठी पट्ट्या कापताना ही जी कपड्याची कड असते ती नेहमी काढून टाकायची. ही पट्टी अशीच कपड्यावर ठेवून या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकसारख्या पट्ट्या कापू शकता. पायपिंगसाठी पट्ट्या कापून झाल्या आहेत. आता आपण पायपिंगची पहिली पद्धत बघूया. बऱ्याच जणींची तक्रार असते की ब्लाऊजचे खांदे गळतात किंवा उतरतात, तर कपडा शिवताना गळा खेचला गेल्यामुळे असं होतं. तर तसं होऊ नये म्हणून या गळ्याच्या आकारावर अगदी अर्धा दाब इतक्या अंतरावर सलग एक शिलाई मारून घ्यायची. ही शिलाई मारताना कपडा जरासुद्धा ओढायचा नाही. आता या क्रॉसपट्ट्या एकमेकाला कशा जोडायच्या ते बघूया. क्रॉस कापल्यावर या पट्ट्यांना असे कोपरे आलेलेच असतात, तर ते कोपरे अशा पद्धतीने काटकोनात पट्टी ठेवून एकमेकाला जुळवा आणि पाव इंच मार्जिन सोडून पट्टी जोडून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पट्टी शिवल्यानंतर हे जे बाहेर कोपरे येतात हे दोन्ही कोपरे कापून टाकायचे. यानंतर ही पट्टी उलट करायची आणि हा जो मधला जोड आहे तो फोडून किंवा चिरून घ्यायचा, म्हणजे असा दोन्ही बाजूला हा कपडा सपाट करून घ्यायचा, म्हणजे पायपिंग करताना एकाच ठिकाणी जाड पायपिंग येत नाही. अशीच मी आता ही दुसरी पट्टीसुद्धा याला जोडून घेणार आहे. पट्टीचं टोक कापून टाकायचं. आता ही पट्टी आपल्याला अर्धी दुमडून गळ्यावर लावायची आहे.
ही पट्टी दुमडून गळ्यावर अशा पद्धतीने ठेवा आणि गळ्याला जोडून घ्या. जोडताना इथे एक दाबाची शिलाई मारायची. एक दाबाची शिलाई म्हणजे शिलाई मशीनचा हा जो दाब असतो त्याचा एक भाग कपड्याच्या कडेवर राहिला पाहिजे. टीप मारताना ही पट्टी थोडी थोडी ओढून घ्या. शिलाईच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, समोर येणारं बेल बटन दाबा आणि त्यानंतर येणाऱ्या ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. आता इकडे वळणावर आल्यावर आकाराप्रमाणे गळा फिरवा आणि शिलाई मारत जा. संपूर्ण गळा शिवत असताना पट्टी थोडी थोडी ओढून घेत लावायची. या कपड्याचे गळ्याचे किंवा पट्टीचे काही धागे निघत नाहीयेत, पण तुमच्या कपड्याचे धागे निघत असतील तर ही शिलाई मारून झाल्यानंतर ते सगळे धागे कापून टाका. आता तुम्ही बघू शकता आपण पट्टी ओढून लावल्यामुळे ती आपोआपच आतल्या बाजूला वळली आहे. मला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावर पट्टी न लावता आधी पट्टी दुमडून तिला एक शिलाई मारून घेऊ शकता, पण ती शिलाई मारताना सुद्धा पट्टी ओढून घ्यायची. आता हा मार्जिनचा कपडा बाहेरच्या बाजूलाच ठेवायचा आणि तो कपडा ह्या पट्टीमध्ये गुंडाळून घ्यायचा. यानंतर पायपिंगला शिलाई मारून घ्यायची. थोडा थोडा कपडा गुंडाळून घेत शिलाई मारत जा. आता ही टीप मारताना बरोबर या मधल्या खाचेमध्ये आली पाहिजे. Suvarnas sewing चॅनलवर पिशव्यांचे प्रकार, गोदडीचे वेगवेगळे प्रकार, नवीन शिकणाऱ्यांसाठी बेसिक माहिती, सलवारचे प्रकार, कुर्तीचे वेगवेगळे प्रकार अशा सर्व प्रकारच्या व्हिडिओजच्या स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही हे सर्व व्हिडिओज बघू शकता.
मी ज्या ब्लाऊजला ही पायपिंग लावली आहे त्या ब्लाऊजच्या कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ आणि सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.